महाराष्ट्र <clears throat> शासनाने शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना सुरू केली आहे, <clears throat> ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जनावरांसाठी पक्क्या गोठ्यांचे बांधकाम करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना अधिक सोयीस्कर आणि व्यावसायिक पद्धतीने जनावरांचा पालन करण्याची सुविधा देणे आहे. योजनेचे वैशिष्ट्य: अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना जिल्हा कार्यालयात जाऊन वेळ आणि पैशाची बचत होईल. अनुदान थेट बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे जमा केले जाईल. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जनावरांसाठी पक्के गोठे बांधण्यासाठी मिळेल. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात 75% लोकांकडे गायी, म्हशी, शेळ्या असतात. मात्र त्यांना <clears throat> योग्य गोठे उपलब्ध नसल्याने त्यांचं पालन देखरेख कठीण होते. यासाठी शेतकऱ्यांना पक्क्या गोठ्यांचे बांधकाम करण्यासाठी सरकारकडून अनुदान दिले जात आहे. अनुदानाचा प्रकार खालीलप्रमाणे: 2 ते 6 जनावरांसाठी 77,188 रुपये, 6 ते 12हीसाठी दुप्पट अनुदान मिळेल व 12 ते 18 जनावरांसाठी तिप्पट अनुदान मिळेल. गोठ्याची लांबी 7.7 मीटर आणि रुंदी 3.5 मीटर असावी. गोठ्यात गव्हाणचारा टाकण्यासाठी 7.7 बाय 2 मीटर जागा, तसेच 250 लिटर क्षमतेचे मूत्रसंकेत टाके आणि 200 लिटर क्षमतेची पिण्याच्या पाण्याची टाकी असावी. शेळ्यांसाठी, 10 शेळ्यांसाठी 49,284 रुपये, 20 शेळ्यासाठी 49च्या दुप्पट म्हणजेच जवळपास 1 लाख रुपये आणि 30 शेळ्यासाठी तिप्पट म्हणजे 1.5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळेल. शेड सिमेंट आणि विटा लोखंडाच्या सळ्यांनी बांधलं जाईल. 100 पक्ष्यांसाठी शेड 7.75 चौरस मीटर आणि 3.75 मीटर बाय 2 मीटर अशा बांधणीची असेल. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाईल. 150पेक्षा जास्त पक्ष्यांसाठी दुप्पट अनुदान मिळेल. योजनेचे निकष खालीलप्रमाणे. शेतकऱ्यांमध्ये मनरेगा योजनेच्या निकषानुसार स्वतःची जमीन आणि इतर आवश्यक कागदपत्रे असावीत. गोठ्यांच्या प्रस्तावासोबत जनावरांची टॅगिंग अनिवार्य आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना अधिक सक्षम आणि स्थिर व्यवसाय सुरू करण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांचं आर्थिक विकास होण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.